सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
पन्हाळा तालुक्यातील सातवे येथील केंद्रीय प्राथमिक शाळेतील तिसरीच्या वर्गाची भिंत सात ऑगस्ट रोजी कोसळली होती. याची माहिती मिळताच आमदार विनय कोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच पंचायत समितीच्या संबंधित अधिकाऱ्यांना लवकरात लवकर शाळेचे नव्याने बांधकाम करण्याच्या सूचना दिल्या. या शाळेतील तिसरीच्या वर्गात शिक्षण घेत असलेली मुलं जेवणासाठी बाहेर पडताच एका वर्गाची भिंत कोसळली. मात्र सुदैवानं वर्गात मुले नसल्यानं मोठा अनर्थ टळला. यावेळी आमदार विनय कोरे यांनी पन्हाळा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी सोनाली माडकर यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर शाळेचे नव्याने बांधकाम करण्याच्या सूचना दिल्या.